Nandini Recipe खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण साधी सोपी अशी मुगाची डाळ बनवणार आहोत. तर ही मुगाची डाळ मी दोन टमाटे टाकून तीन हिरव्या मिरच्या टाकून अशी मस्त छान अशी शिजवून घेतलेली आहे. ही बघा अशी छान अशी मस्त शिजवलेली आहे. तर साधे आणि सोपी आज आपण मुगाची डाळ कशी बनवता मी तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपण चला डाळ बनवूया. तर हे बघा मैत्रिणींनो, आता डाळीमध्ये आपल्याला किती तेल टाकायचं त्या पद्धतीने तुम्ही टाकायचं. आता आपण तेल टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेलं आहे, थोडेसे जिरे टाकलेले आहे आणि हा कढीपत्ता टाकलेला आहे. आता याला चांगला असा तडका देऊया आपण. साधी आणि सिंपल डाळ, असा मस्त असा तडका डाळीला जिरेला द्यायचा. पौष्टिक अशी नुसती मुगाची डाळ आपण बनवणार आहे. मुगाची डाळ आहे ना, याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. हे बघा, हळद टाकून घ्यायची. थोडंसं पाणी टाकून ती डाळ पूर्ण एकसारखी करून घेणार आहोत. असे हलवून छान असे घरटून हे बघा अशी मस्त आता ही डाळ आपली पिवळी झालेली आहे. मैत्रिणी, मस्त असा तडका बसलेला आहे. जिऱ्याला आणि लसण आणि कढीपत्ता याची चांगली फोडणी बसली आहे. आता आपण याच्यात काय टाकणार आहोत, डाळ. साधं सोपं मुगाच्या डाळीचं पौष्टिक वरण आपण बनवणार आहोत. तर आज ते कसं बनवायचं ते दाखवलं तुम्हाला. मुगाची डाळ शिजून घेतली, दोन टमाटे टाकले, हे दोन तीन हिरव्या मिरच्या टाकल्या आणि डाळ शिजून घेतलेली आहे. गैरी गैरी म्हणजे चांगली डाळ बारीक शिजवली. आता आपला हा छान असा लसणाचा तडका आणि याचा बसलेला आहे. लसण लाल जर झालेला आहे, लालसर सर्व हे होऊन गेलेलं आहे. तर असा जास्त हिरवा नाही दिसून द्यायचा, जास्त सफेद नाही दिसून द्यायचा लसणाचा, लालसर, तर मग डाळीला चव येते आणि छान लागते. तर आता तडका बसलेला आहे, आपण आता डाळ टाकणार आहोत. असं खमंग असं मस्त वरण, छान असं वरण आपलं मुगाच्या डाळीचं तयार झालेलं आहे. असं वरण पौष्टिक असं आपण बनवलेलं आहे.
साधं आणि सोपं पौष्टिक वरण मुगाचं. हे बघा किती छान असं मूग डाळीचं वरण झालेलं आहे आपलं तयार. तर आता बघा आपण त्याच्यावर थोडंसं मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ आपण टाकायचं. तर हे बघा मैत्रिणींनो, छान असं मूग डाळीचं वरण आपलं घरातलं आहे. आणि मूग डाळीचं वरण पौष्टिक असतं, लहान मुलांना झालं, आजारी माणसांना झालं, तसं वरण बनवायचं, खायचं, मुलांना लहान लेकरांना चारायचं. ते बघा मुगाच्या डाळीचं वरण झटपट आणि पौष्टिक असं छान असं वरण आपण बनवलेलं आहे. तर आता वरण आपलं उकळत आहे. उकळल्यानंतर आपण बारीक करणार आहोत गॅस. हे बघा छान असं आपलं मूग डाळीचं वरण हे उकळलेलं आहे. हे पहा. तर आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही वरण बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. तर आता आपलं हे वरण झालेलं आहे तयार, साधं आणि सोपं मूग डाळीचं वरण. हे बघा ह्या पद्धतीने वरण बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला डाळ भात आणि शेंगदाण्याचा ठेचा हिरव्या मिरचीमधला आणि चपाती. चला एकदम मस्त ताट तयार झालेलं आहे. चला जेवून घ्या मैत्रिणींनो. ऑफिसवरून सुट्टी झाली असेल तर चला पटापटा जेवून घ्या. तर मैत्रिणी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा आजची साधी सोपी मूग डाळीची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. पौष्टिक अशी मूग डाळ आपण नुसती मूग डाळ बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा आणि चॅनलला लाईक करा. मस्त अशी पौष्टिक अशी आपण मूग डाळ बनवलेली आहे. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.